नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
जनतेच्या हिताचा विचार करून आणि पुणे महानगरपालिका दोन हजार सतरा घरपट्टी निर्णय याचा संदर्भ घेऊन सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रशासन प्रमुखांनी निर्णय घेण्याचा विचार करावा. कारण घरपट्टीच्या निर्णयासंदर्भात आज सभागृहात बैठक आयोजित केली होती, परंतु या गोंधळामध्ये परिपक्व व्यक्ती मते मांडताना दिसत नव्हते. उलट आपला त्रास आणि आपली घरपट्टी कशी वाचवता येईल यासाठी जास्त प्रयत्न दिसत होता आणि यामुळे जनतेचे हाल होताना दिसत आहेत. प्रशासन प्रमुखांनी कोणतेही कर लादताना जनतेच्या हिताच्या जे आहेत का याचा विचार करणे गरजेचे आहे, कारण कोणताही कराविषयी किंवा घरपट्टीविषयी जनतेला माहीत होणे गरजेचे आहे. यासाठी कायदेतज्ज्ञ व्यक्तींची नेमणूक करून प्रत्येक भागात जनजागृती करणे अतिशय महत्त्वाचे आहे. खरोखरच नवीन कर लादताना जनतेच्या हिताचे असणे गरजेचे आहे आणि यामुळे प्रशासन प्रमुखांनी कोणत्याही राजकीय शक्तीला बळी न पडता घरपट्टीच्या बाबतीत चांगले निर्णय घेऊन सहकार्य करावे. तसेच सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा विकास करण्यासाठी आपणास I S दर्जाची व्यक्ती मिळावी म्हणून बरेच प्रयत्न झालेले आहेत. त्यासाठी आपण एक I S दर्जाचे अधिकारी सांगली महापालिकेला मिळालेले आहेत आणि त्यामुळे जनतेचा जास्तीत जास्त फायदा व्हावा, राजकीय शक्तीचा फायदा होता कामा नये. आज आपल्याला निर्णय घेताना भरपूर अडचणी येताना दिसत आहेत, कारण बैठकीमध्ये कोणीही व्यक्ती घरपट्टीच्या बाबतीत योग्य मत मांडताना आणि कायद्याप्रमाणे माहिती देताना दिसत नव्हती. फक्त गोंधळ करून वेळ वाया घालवणे एवढाच दिसत होता. परंतु यामुळे जनतेचे जास्त नुकसान होणार आहे. आपण यापुढे हे लक्षात घ्यावे आणि इथून पुढे माहिती असणाऱ्या व्यक्तींना सभागृहात मते व्यक्त करण्यासाठी बोलवावे, जेणेकरून प्रत्येक व्यक्तींची मते ऐकून प्रशासन प्रमुखांना निर्णय घेणे सोपे पडावे. पुन्हा एकदा घरपट्टीच्या बाबतीत आपण एक चांगला निर्णय घ्यावा आणि जनतेला योग्य न्याय मिळवून द्यावा. सांगली महापालिका ड वर्गातून वरच्या वर्गात कशी जाईल यासाठी देखील प्रयत्न करावा. आंतरराष्ट्रीय मानवता अधिकार आणि मीडिया संघटन महाराष्ट्र राज्य प्रभारी माननीय प्राध्यापक मिलिंद विष्णू साबळे सर, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष चंद्रकांत पाटसुते, महाराष्ट्र राज्य P P P C O अध्यक्ष समाधान लोंढे.